नमस्कार मित्रांनो, तर YUVA TREKKER या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, आपल्या महाराष्ट्राला ऐतिहासिक असा वारसा लाभलेला आहे. असाच आज ऐतिहासिक वारसा हा आपण आज पाहायला जाणार आहोत. मित्रांनो, आपण आज पाहणार आहोत बेडसे ही लेणी. बेडसे लेणीचे पुण्यापासूनचे अंतर हे साधारण पासष्ट किलोमीटर इतके आहे. बेडसे ही लेणी पाहायला जात असताना आपल्याला मुंबई पुणा हायवेवरनं कामशेत या गावी जावे लागते. कामशेत या गावामधनं आपण डावीकडे वळण घेतल्यानंतर साधारण आठ किलोमीटर अंतरावरती बेडसे हे गाव आहे. त्या ठिकाणी बेडसे ही लेणी आहे. बेडसे ह्या गावावरूनच लेणीचे नाव हे बेडसे लेणी पडलेले आहे. आपण या ठिकाणावरनं वळल्यानंतर बेडसे ह्या गावात हा रस्ता जातो. लेणीच्या पायथ्यापर्यंत आपली गाडी ही या ठिकाणी जाते. या ठिकाणावरती आपण आल्यानंतर आपली गाडी पार्किंगची या ठिकाणी व्यवस्था आहे. भारत सरकारने बेडसे ही लेणी संरक्षित स्मारक म्हणून घोषित केलेली आहे. बेडसे लेणी जमिनीपासून एकशे सत्तावीस मीटर उंच आहे. ही लेणी पाहायला जात असताना आपल्याला साधारण एक चारशे पायऱ्या चढून आपण ही लेणी पाहायला जातो. साधारण पंधरा मिनिटं आपल्याला या ठिकाणी लेणी पाहायला जाण्यासाठी वेळ लागतो.
या ठिकाणावरती आपण पोहोचल्यानंतर आपल्याला या ठिकाणी सूचना फलक या ठिकाणी लावलेले आहेत. इथनं आपण लेणी पाहण्यासाठी प्रवेश करतो. ही लेणी दीडशे मीटर पसरलेल्या खडकामध्ये कोरलेली आहे. भगवान गौतम बुद्धांनी बौद्ध धर्माची दिलेली शिकवण व बौद्ध धर्माचा प्रसार करण्यासाठी बौद्ध भिक्षुक हे एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जात असत. बौद्ध भिक्षूंची राहण्याची व्यवस्था व्हावी, तसेच या ठिकाणी बौद्ध भिक्षूंना ध्यान साधना करता यावी यासाठी या लेण्यांची निर्मिती केलेली होती. या ठिकाणी आपल्याला एक स्तूप हा पाहायला मिळतो. या लेणीवरती बौद्ध भिक्षूंच्या पाण्याची सोय या ठिकाणी केलेली आहे. या पाण्याच्या टाकींना कोडी असे या ठिकाणी म्हणतात. त्यांची खोली साधारण दहा ते बारा फूट इतकी आहे. या ठिकाणी एकूण पिण्याच्या पाण्याच्या सात कोड्या या ठिकाणी आहेत. व अतिशय स्वच्छ असे पाणी या ठिकाणी आहे. या कुंडाच्या मागील भिंतीवर तीन ओळीचा शिलालेख कोरलेला आहे व त्यावरती लिहिलेले आहे, समाधिनिका महादेवी महारनिथिनी महाभोजाची कन्या आणि अपदेविनकाची पत्नी यांचे गुणवान दान असा शिलालेख या ठिकाणी कोरण्यात आलेला आहे. या लेणीचे साधारण दोन विभाग या ठिकाणी आहेत, चैत्यगृह व Chaitya Vihar. या ठिकाणी आपण चैत्यगृह हे पाहण्यासाठी आतमध्ये जात आहोत. या ठिकाणी आपल्याला सूचना फलक व माहिती फलक या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत.
चैत्यगृह म्हणजे बौद्ध भिक्षूंची ध्यान साधना करण्याची जागा. आपल्याला या ठिकाणी एक स्तूप आतमध्ये पाहायला मिळतो. या ठिकाणी आपल्याला चार खांब हे या ठिकाणी पाहायला मिळतात. दोन परिपूर्ण व दोन अर्धवट स्तंभ या ठिकाणी आहेत. या ठिकाणी आपल्याला अष्टकोनी हे खांब या ठिकाणी कोरलेले दिसतात. या खांबांवरती हत्ती, घोडे, नीलगाय यांचे शिल्प या ठिकाणी कोरलेले आहे. भगवान गौतम बुद्धांनी बोधिवृक्षाखाली ध्यान साधना करून ज्ञान प्राप्त केले. बोधिवृक्ष म्हणजे पिंपळाचे झाड होय. या पिंपळाच्या झाडाचे प्रतीक म्हणून बौद्ध लेण्यांमध्ये आपल्याला पिंपळाच्या झाडाच्या पानाच्या आपल्याला नक्षी या ठिकाणी कोरलेली पाहायला मिळते. बेडसे लेणी बावीसशे वर्ष पूर्वीचे आहे. इसवी सन पूर्व पहिल्या शतकात या लेणीची निर्मिती झाली असावी. या ठिकाणी आपण ह्या लेणीचे कोरीव काम पाहून थक्क होऊन जातो. ही लेणी हिनयान पंथी लेणी आहे. या ठिकाणी आपल्याला चैत्यगृहाचे छत हे गजपृष्ठाकृती आहे. या छतातून सव्वीस खांबांची निर्मिती झालेली दिसून येते. स्तूपावर त्यावेळी लाकडी छत्रावरीचा खांब आणि त्यावेळी कमळाचे छत्र व्यवस्थित स्वरूपात दिसते. या लेणीच्या छताला लाकडी तुळया होत्या, परंतु त्या चोरीला गेलेल्या आहेत असे या ठिकाणी सांगितले जाते. चैत्यगृहात सुंदर चित्रकामही या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते.
चैत्यगृहामध्ये आकाशगंगा, अशोक चक्र, पाने, फुले ही चिन्हे या ठिकाणी कोरण्यात आलेली आहेत. चैत्यगृह पाहिल्यानंतर आपण Chaitya Vihar या ठिकाणी पाहणार आहोत. या ठिकाणी पिण्याच्या पाण्याची टाकीची या ठिकाणी व्यवस्था आहे. विहार म्हणजे बौद्ध भिक्षूंचे राहण्याचे ठिकाण. या ठिकाणी साधारण या अकरा या खोल्या या ठिकाणी आहेत. या खोल्यांना भिक्षुगृह असे म्हणतात. भिक्षुगृह म्हणजे बौद्ध भिक्षूंचे राहण्याचे ठिकाण. हे विहार पूर्व दिशेला तोंड करून आहे. हे गोलाकृती आकाराचे विहार या ठिकाणी आहे. ही जागा अतिशय स्वच्छ व शांत जागा या ठिकाणी ही आहे.
मित्रांनो, या ठिकाणी आपण आपला हा व्हिडिओ संपवत आहोत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.